दूध पंढरी म्हणून ओळखलं जातं, पण आज इथं आलो तर बघतोय तर एकही महिला नाही, कोणच नाही, मीच एकटी आलेली दिसले इथं. मग त्याच्यामुळे मला विशेष वाटलं का दूध पंढरी म्हणतात पण कोणच इथं एवढी उपस्थिती पण नाही, काहीच नाही. आणि त्यातल्या त्यात आता रोजचा आमचा दिनक्रम कसा होतो सगळ्यांनाच माहिती का नाही, कारण सकाळी उठायचं, गायांचं सगळं करायचं, पण एवढं कष्ट करून जर आपल्या हाताला यशच नाही तर काय करावं? हा, जर तुम्ही जर आज आमच्या जर नाही का ना स्लिपा जर बघितल्या तर 22 आणि 23 रुपये रेट आहे आम्हाला. हा, ते 22 आणि 23 रुपयामध्ये काय भागत? आज राहुरी विद्यापीठाने सांगितलंय का नाही का ना 42 रुपये दुधाला एका लिटरला खर्च आहे, तर आम्हाला भेटतोय 22, म्हणजे निम्म्यानी पण नाही भेटतोय. आमचं साधं शेण पण शिल्लकला नाही आता सध्या, अशी परिस्थिती. त्यातल्या त्यात लंपी झालं, खुरकूत झालं, यासारखे महाभयानक आजार येतात. ह्या आजारांनी शेतकरी आणखीनच हे झालं. शेतकऱ्यांचे असं झालंय का गाया सांभाळावं काही शासनाकडे द्यावा ह्या गाया सांभाळायला, काय कळतच नाही. हा, त्यांना म्हणा आम्हाला एक आहे ना 40 रुपये हमी भाव ठरवून द्या, आम्हाला तुमचं अनुदान नको, काहीच नको, अनुदानाची आम्हाला अपेक्षा पण नाही, जे पाहिजे ते हमी भाव ठरवून द्या, बाकी अनुदान नको आहे आम्हाला.
तुम्हाला काय काय कष्ट पडतात ते सांगा.
अहो रोज काय आता कष्टाचं सगळ्यांना माहिती आहे, कष्ट किती करायला लागत रोज. आता जर बायकांचे हात जर बघितले ना वजी काढून काढून आणि हे करून करून पर कापलेले असतात सगळे, स्वयंपाक कसा करायचा, भाकरी थापता येत नाही वजी काढून, माहिती का ते शाळाची आणि याची वजी काढले नाही. हा, रोज उठून शेणाचं बायकांचे हिमोग्लोबिन कमी झाले तर मणक्यांचे आजार झालेत बायकांना, का तर रोज शेणाची पाट्या वजी आणि एवढं कष्ट करून काय तर काहीच हातात नाही. आज मुलांना शिक्षणाला काही शिल्लकला राहीना. आणि एवढ्या गाय 1.5-1.5 लाखाच्या गायांच्या किमती आज जर विकायच्या म्हणल्या तर 30-30 हजाराला मागत आहेत त्या गाया. हा, त्यांच्या किमतीचा आहे ती मुद्दल येईना गायांची, ती आता सांभाळाय द्यावं कोणाला तर सांभाळायला त्यांनी सांभाळावं आमच्या गाया, आमच्या दुधाला जर बाजारभाव द्यायचा नसेल त्यांना तर काय ते नाही का ना बायका बाबा सगळ्या बायका तिकडे लाईनीला उभ्या राहिल्यात का तर लाडकी बहीण योजनेला, लाडकी बहीण योजनेला. अहो आमचे भाऊ आम्हाला तुम्ही आमच्या मालाला बाजार भाव द्या, हा? हो, आमच्या मालाला जर बाजार भाव द्या आम्हाला, काय आमचे भाऊ भक्कम आहे आम्हाला हे करायला. हा? काय नका देऊ, आमच्या मालाला बाजार भाव द्या, आमच्या कांद्याला द्या, आमच्या दुधाला द्या, आम्ही काय ना तुमच्याकडे हे काय झालं माहिती का, असं दाखवतात का बायक म्हणजे आम्ही शेतकऱ्याच्या लेकी, आम्ही काय कष्ट करण्या मागं मागती नाही, पण या असं काय भिकारी समाज लागत नाही का ना, या ना देतो 1500 दे, 1500 मध्ये परपंच चालतो का? हा तर बरं, 1500 मध्ये चालेल का? यांच्या बायका सारखं काढते का 1500 महिना? हा, काढते का 1500 मध्ये महिना? आणि आम्हाला 1500ची भीक दाखवतात. अहो आमच्या दुधाला बाजार द्या, आम्हाला काहीच नको तुमचं उरलं.
ताई, तुमचं नाव सांगा. तुमचं नाव काय?
सविता दीपक पोखरकर,
कुठलं गाव?
पिंपळगाव. माझ्याकडे 17 गाय आहे, पण 17 गाय आज तुम्ही माझ्या गोठ्यावर या, पण आज दिसायला खूप गाय दिसतात, पण शिंगातल्या मागे काहीच नाही. बघून अनुभव नाही एवढा गाय. पण काय सांगणार, आमची परिस्थिती सकाळपासून उठवतो, कष्ट करतो, पण आमच्या कष्टाला यशच नाही, काहीच नाही. हा, आज 22 रुपयांनी दूध घालायचं, आज हेच फॅट SMS. आणि आपली सगळ्यांना माहिती आहे, आपल्या गावामध्ये बऱ्याचशा आपल्या जिल्ह्यांमध्ये अशी परिस्थिती का खरंच फॅट SMS लागत नाही आपल्या इकडे. हा प्रॉब्लेम काय तर आता हे हवामानाचं याचं त्याचं आहे बुवा. हा, आता बाकी काय काय ठिकाणी खरंच लागतात, आपण म्हणत नाही याला हे नाही, पण मग ते असं का नाही? तुम्ही जर आम्हाला 22 रुपयांनी देतात ना, मग ते आमचं 22 वेगळ्या कानात होता, नाही का 31 वाल्याचं वेगळ्या याच्यात होता, समोरच्याला पण जाऊ द्या ना, मग कशाला मिक्सिंग करतात हे? हा, सगळं एकत्र होऊन होतं, मग आमच्या समोरच आहे ना हे सगळं. फक्त मग शेतकऱ्यांची सगळी गुन्हे करायची का?